प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पुण्यातील हडपसर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज येवल्यातील विंचूर चौफुली येथे सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्याचा अपमान कदापि सहन होणार नाही. सरकारने अशा प्रवृत्तीच्या लोकांना कठोर शासन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी नाशिक, मनमाड, कोपरगाव आणि वैजापूरकडे जाणारी सर्व महामार्गावर वाहनांची रीघ लागली होती. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.
हडपसरमध्ये घडलेल्या विषयावर आमचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्यावर एका जिहादीने दगडफेक केली. आज तो भारत भूमी, भारत मातेच्या कुशीत राहून सुद्धा छत्रपतींचा आदर सन्मान त्यांनी केला नाही आणि त्यांनी दगडफेक केली. आमच्या छत्रपतींवर आज त्यांच्यासाठी आम्ही सर्व हिंदू बांधव जीव द्यायची तयारी ठेवतो. त्यांच्यासाठी रक्ताचे सडे सांडले तरी चालेल, पण आम्ही हे खपून घेणार नाही. आज जर प्रकार जर कायम कायम घडत राहिला तर सरकारने याच्यावर लक्ष घालावं, अन्यथा जर शिवाजी महाराजांचे भक्त, शिवभक्त जर रस्त्यावर उतरले तर सरकार सहित कोणाला सोडणार नाही. कारण हा शब्द आमच्या अस्मितेचा आहे, आमच्या अभिमानाचा आहे. शिवाजी महाराज आमचा अभिमान, आमचा गर्व आहे. आणि हा जो व्यक्ती तो भारत मातेच्या युक्तीने चालणार नाही, तो पाकिस्तानाच्या दुर्बुद्धीने चालणारा व्यक्ती आहे. हा पाकिस्तान जिहादी व्यक्ती आहे, सगळी त्यांची वृत्ती. कारण असा या भारतभूमी, या विश्वात असा एक सुद्धा देश नाही तो या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत नाही. सगळेजण मानच ठेवतात छत्रपती शिवाजी महाराजांचा, पण असं कोणता फक्त एकच देश आहे तो म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानच फक्त या देशाचा अपमान करतो, म्हणजे त्यावरून लक्षात घ्यायचं हा जिहादी पाकिस्तान वृत्तीचा आहे. हे जर असं चालत राहिलं तर आम्ही खपून देणार नाही. आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, जर भविष्यात ही घटना घडली तर तीव्र आंदोलन छेडू आणि सरकारला सुद्धा घाम पडू आणि कायदा आम्ही आमच्या हातात घेऊ मग त्यावेळेस. जय भवानी, जय शिवराय.
पुणे हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर या जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने दगडफेक केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ येवला विंचूर चौफुली येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि भविष्यात असली घटना कुठे घडू नये त्याकरता शासनाने 10 वर्ष कठोर शिक्षेची.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्पावर पुण्यामध्ये एका जिहादी तरुणाने दगड मारून फेकला आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. अशा जिहादी प्रवृत्तीचं पालनपोषण या महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सरकारने त्याच्यावर, पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व अशा जिहादी प्रवृत्ती ठेचून काढाव्या. कोणत्याही महापुरुषाचा अपमान या महाराष्ट्रात झाला नाही पाहिजे याची पुढे काळजी घेण्यासाठी अखंड हिंदू परिवाराच्या तरुणांच्या वतीने इथं येवला शहरामध्ये जो रस्ता रोको करण्यात आला त्याच्यात आम्ही सहभागी झालो आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली का असे अवचित घडणारे प्रकार ज्याच्याने शांतता कायद्याचा भंग होतो त्याच्यावर आळा बसावा आणि अशा जिहादी प्रवृत्तींना योग्य ते शासन हवं, यासाठी आम्ही इथं सर्वजण जमलो.
पुणे शहरामध्ये जी घटना झाली, तिचे सगळ्या छत्रपतींच्या यांची विटंबना झाली, त्याच्याबद्दल आम्ही सगळे निषेध करतो.